तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांनी राजकीय निवृत्तीचा निर्णय घेतलाय. सोशल मीडियावरती एक पत्र जारी करून राजकारणातून निवृत्तीचा निर्णय त्यांनी जाहीर केला आणि त्यामुळे त्यांच्या समर्थकांसह अनेकांना धक्का बसलाय. विदर्भातल्या भाजपच्या राजकारणामध्ये चाललंय तरी काय असा प्रश्नही या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेत आलाय. बघूया. मुख्यमंत्र्यांच्या निकटवर्तीयाची राजकीय निवृत्तीची घोषणा. भाजप विधान परिषद आमदार संदीप जोशींचा निर्णय. निष्ठावंतांवर अन्याय झाल्यानं थांबण्याचा निर्णय. गडकरी आणि मुनगंटीवारांनंतर जोशी, विदर्भ भाजपत ब्लॉक. नागपूर महापालिकेमध्ये विजय मिळाल्यानंतर सुद्धा भाजप कार्यकर्त्यांच्या डोळ्यात हे असे अश्रू तरळले. निवडणुकीतील पराभवामुळे नव्हे तर त्यांच्या लाडक्या नेत्यानं राजकीय निवृत्तीची घोषणा केल्यानं कार्यकर्ते असे अस्वस्थ झाले. हे दृश्य आहेत नागपुरातील लक्ष्मीनगरच्या विधान परिषदेचे आमदार संदीप जोशी यांच्या कार्यालयातली. आमदार संदीप जोशी यांनी राजकारणामधून निवृत्तीची घोषणा केल्यानंतर कार्यकर्ते त्यांच्या कार्यालयात पोहोचले. त्यांनी या निर्णयाचा फेरविचार करावा असं सांगताना यातील अनेक कार्यकर्त्यांच्या डोळ्यात अश्रू होते.
गरीब कार्यकर्त्यांचा कैवारी आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ज्याच्या वडिलांचा छत त्याच्यावरून गेल्यानंतर अगर कोणी मदत केली असेल या भारतीय जनता पार्टीमध्ये तर त्यांचं नाव संदीप भाऊ जोशी आहे. आणि अगर आमच्यावरतून छतच अगर चाललं जाईल तर आम्ही कार्यकर्त्यांनी काय करावं हे देवेंद्रजींना आम्हाला विचारायचं आहे.
अतिशय त्यांनी धक्कादायक निर्णय आहे. त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्यांना आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी विनंती करायला आलो आहे की त्यांनी जो हा निर्णय आहे तो त्वरित मागे घ्यावा.
दादा के इस निर्णय को हम नहीं मानने वाले. दादा अपना ये निर्णय बदलेंगे. अगर उन्होंने अपने इस निर्णय को नहीं बदला तो आज रास्ते पे बैठे हैं. मैं आपको वचन देता हूं कि नागपुर शहर में एक बार ऐसा युवाओं का आंदोलन होगा, हम आमरण अनशन पर बैठेंगे और जब तक दादा अपने इस निर्णय को वापस नहीं लेंगे या मुख्यमंत्री जी इस निर्णय को नहीं बदलेंगे तब तक यहीं रोड पर बैठ के भूख प्यास हम लोग जल और अन्न का दोनों का त्याग करके यहीं आमरण अनशन पर बैठेंगे.
नुकतीच नागपूरची महापालिका निवडणूक आटोपली, त्यात भाजपला बहुमत मिळालं. पण निवडणुकीत मोठ्या प्रमाणात नवोदितांना तिकीट देताना भाजप निष्ठावंतांवर अन्याय झाला असं संदीप जोशींसारख्या अनेकांना वाटतंय. भाजपत मोठ्या प्रमाणात बंडखोरी जाणवली, यातूनच अनेक समर्थकांना आपण न्याय देऊ शकलो नाही या भावनेतून संदीप जोशी यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिल्याची चर्चा आहे. पण नाराजी कुठलीही नाही, आता मला थांबायचंय इतकंच कारण संदीप जोशी यांनी दिलंय. बदललेल्या राजकारणाला कंटाळून त्यांनी कदाचित हा निर्णय स्वीकारला असावा.
कोणत्याही पद्धतीची विचारधारा नाही, काही नाही. सत्तेसाठी आपण इकडून तिकडे जातो आहे, तिकडून इकडे जातो आहे.
त्याच्यामुळे हा जो प्रकार आहे, मागील 4 महिन्यापासून मी विचार करत होतो त्याच्यावरती आणि शेवटी विचार करून मी असं ठरवलं की 13 मेला माझी आमदारकी संपते. 13 मेला पार्टीने जरी म्हटलं, देवेंद्रजींनी म्हटलं की नाही तुला आमदारकी आम्हाला द्यायची आहे, तर त्यांना विनम्रपणे मी नकार देणार आणि मी त्या दिवशी सक्रिय राजकारणातून निवृत्त होणार.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय अशी ओळख असलेल्या संदीप जोशींचा हा निर्णय अनेकांसाठी धक्कादायक आहे. संदीप जोशी सध्या विधान परिषदेचे भाजपचे आमदार आहेत. त्यांचे वडील दिवाकर जोशी हे 1986 मध्ये विधान परिषद सदस्य राहिले. 2002 ते 2022 या कालावधीत संदीप जोशी नागपूर महापालिकेमध्ये नगरसेवक राहिले. 2010 ते 2012 या काळात मनपा स्थायी समिती अध्यक्ष राहिले. 2019 ते 2021 या काळात नागपूरचे महापौर होते. कोरोना काळात महिलांसाठी सोबत पालकत्व प्रकल्प सुरू केला. रुग्णालयामध्ये येणाऱ्या रुग्णांच्या नातेवाईकांसाठी दीनदयाळ थाळी उपक्रम राबवला. गंगाधरराव फडणवीस मेमोरियल डायग्नोस्टिक सेंटर निर्माण केलं. संदीप जोशी यांचं विधान परिषद सदस्यत्व 13 मे रोजी समाप्त होणार आहे. पण त्यापूर्वीच संदीप जोशी यांनी राजकारणातून निवृत्तीचा निर्णय घेतल्यानं आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पश्चिम नागपूर मतदारसंघातून संदीप जोशी उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण त्यावेळी पक्षानं उमेदवारी नाकारली. यंदाच्या मनपा निवडणुकीमध्ये जोशी यांच्या उमेदवारांचा पत्ता कट झाल्यानं ते नाराज असल्याचं बोललं जात आहे.
कारण असं आहे की चांगला माणूस असतो, घर की मुर्गी डाल बराबर, त्यामुळे बाहेरचा चिकन मसाला सावजीचा चांगला लागतो. जरा जुन्या लोकांकडे लक्ष ठेवा. हे जोपासलेले कार्यकर्ते माझ्या का आता मी तर नाही आहे, तुम्ही नेतृत्व करता. जर या प्रामाणिक कार्यकर्त्याची तुम्ही कदर नाही केली तर जेवढ्या जोराने वरती चालल्या तेवढ्या जोराने खाली आल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्याची आठवण लक्षात ठेवा.
आम्ही जे सूत्र पक्ष म्हणून जिल्ह्यात अवलंबलं की शनी शिंगणापूर नंतर आमचा एकमात्र पक्ष असा आहे की ज्याला आता दरवाजाच ठेवला नाही, कोणीही येतो. आता याही गोष्टीचं एकदा मूल्यांकन आम्ही जिल्ह्यात करू.
संदीप जोशी यांनी घेतलेला हा निर्णय भाजपला चिंतन करायला लावणारा आहे. जोशी यांच्यापूर्वी विदर्भातील दोन मोठ्या नेत्यांनी भाजप सुरू असलेल्या इन्कमिंगवर यापूर्वीही जाहीर भाष्य करत नाराजी व्यक्त केली आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि पक्षाचे निष्ठावंत अशी ओळख असलेले सुधीर मुनगंटीवार सुद्धा या मुद्द्यावर नाराज आहेत. विदर्भातील जुन्या जाणत्या भाजप नेत्यांच्या या पवित्र्यामुळे भाजप विदर्भामध्ये ब्लॉक निर्माण झालाय का असा प्रश्न अनेकांना पडलाय. राज्यातल्या सगळ्या निवडणुकांमध्ये भाजपला दमदार यश मिळत असलं तरी निष्ठावंतांना दूर करून इतर पक्षातील नेत्यांना नवोदितांना संधी देत पक्षाचा पाया मोडला जातोय का असा सवालही या निमित्तानं उपस्थित होतोय.
संदीप जोशींच्या राजकीय निवृत्तीचा निर्णय कदाचित मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीनं मागे होईलही, पण भाजपमध्ये असलेल्या अस्वस्थतेला या निमित्तानं तोंड फुटलंय. राजकीय जीवनातून निवृत्तीचा संदीप जोशी यांचा हा निर्णय हा वैयक्तिक आहे की राजकीय नाराजी हे आता येत्या काळामध्ये स्पष्ट होईल. Jitendra Shingade, Pudhari news, Nagpur.